नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. या आठवड्यातनं आपण भाज्यांचे प्रकार बघूया. ही थोडीशी ना विदर्भ स्पेशल अशी भाजी करणार आहे मी आज. याला म्हणतात मेथीचं आळण. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कळवा मला. तर ही एकदम सोप्या पद्धतीची भाजी आहे आणि डब्याला तुम्ही ती आरामात देऊ शकता. पातळ सरसरीत अशी भाजी असते, पण तरीही सांडायचा काही चान्स नसतो. तर आपण काय करायचं आहे की मेथी तर घेतलेलीच आहे, कारण मेथीचीच भाजी आहे ही, पण आता आपण फोडणी करूया याला भाजीला. तर तेल घातले, जिरं मोहरी घातले नेहमीप्रमाणे फोडणीला. मेथी ही भाजी जरा माती वाळू असं असतं, त्यामुळे तिला धुवून मात्र व्यवस्थित घ्यायचं. अगदी आधी छान निवडल्यानंतर बुडवून ठेवायचं पाण्यात आणि मग छान 2-4 वेळेला धुवून घ्यायचं आहे. तर अशी ही छोटीशी मेथीची जुडी होती, ती मी धुवून घेतली आहे. आता फोडणीमध्ये काहीच नाही, आपले बेसिक जे मसाले असतात तेवढेच मी घातले. हिंग घालायचं महत्त्वाचं, त्याच्यानंतर हळद, तिखट, धणेपूड आणि आमचूर पावडर हे मी घातलेलं आहे. थोडंसं गोडा मसाला घातलेला आहे. जेव्हा पालेभाज्या आपण करतो ना त्यावेळेला आंबट त्याच्यामध्ये अवश्य घालायचं. चिंच घाला, आमसूल घाला किंवा आमचूर पावडर घाला, असं काहीही घातलं तरी चालेल, जे तुमच्या चवीप्रमाणे, पण आंबट जरूर घाला, कारण त्याची पोषण मूल्य मग आपल्या शरीराला पालेभाज्यांची पोषण मूल्य उत्तम रीतीने मिळतात असं असतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून त्याच्यात आंबट काहीतरी घालाच. आता हे मेथीची जी जुडी आहे ती एकदम बारीक मी चिरून घेतलेली आहे आणि त्याच्यात घातलेलं आहे. भाजी पण चिरणं हे तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे, तुम्हाला जसं आवडतं. काही लोकं अगदी अख्खी पानं पण घालतात, तर तसं घालायचं असेल तरी काही हरकत नाही आहे. आणि हे आपल्याला ना अगदी थोडंसं पाणी घातलं आहे मी या मेथीत आणि शिजवून घेतलं आहे, कारण तसंही पालेभाज्यांना पाणी सुटतंच आपलं अंगचं, पण तरी थोडंसं पाणी घालायचं आणि शिजवून घ्यायची मेथी. अगदी 2-4 मिनटंच लागतील याला शिजायला, काहीच वेळ लागणार नाही. ही भाजी व्हायला तसंही विशेष वेळ लागत नाही, फक्त मेथी निवडून धुवायलाच वेळ लागतो, तोच काय तो. आता मी काय केलं नाही का, छोट्या वाटीमध्ये 2 चमचे बेसन घेतले आणि ते थोड्याशा 2 चमचे पाण्यातच कालवून घेतले ऑलरेडीच. ते कालवून याच्यातच घालायचं, कारण काय होतं, वाटीत कालवून घेतल्यामुळे त्याच्या गुठळ्या होण्याचे चान्सेस थोडे कमी होतात, जास्त गुठळ्या होत नाही. आणि ते भाजीमध्ये ते बेसन अर्थात ते डाळीचं पीठ आहे जे व्यवस्थित एकत्र होतं आणि मिळून यायला मदत होते. आणि ही भाजी आपल्याला जास्त सरसरीत करायची एकदम. हे आत्ता कसं आहे, ही कन्सिस्टन्सी म्हणजे पिठल्याची कन्सिस्टन्सी आहे, तर हे पिठलं नाही करायचं आपल्याला, आळण करायचं आहे. त्याच्यामुळे आपण याच्यात पाणी अजून घालणार आहोत. आणि आता काय करायचं आहे की भाजी थोडी आपल्याला लक्षात आली म्हणजे मेथी आपण शिजवून घेतली आहे, तर मीठ आता या स्टेजला याच्यात घालायचं आहे. म्हणजे आपल्याला पालेभाज्या शिजून कमी होतात हे तुम्हाला माहितीच आहे, तर ते शिजून कमी होतात म्हणून मिठाचं प्रमाण आपल्याला त्याच्यानंतर घालायचं आहे, जेणेकरून की भाज्या खारट होणार नाही, भाजी शिजून कमी होते म्हणून.
तर मीठ या वेळेला घालायचं आणि त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहे. तुम्ही पाणी थोडंसं कोमट घालू शकता किंवा साधं पण घालू शकता, कसंही. पण ह्या भाजीला ना असं छान सरसरीत करायचं आहे. ही भाजी एकदम मस्त लागते भातासोबत, तर एकदम उत्तम. म्हणजे ही नुसती भाजी आणि भात केला ना रात्रीच्या वेळेला तरीही होऊ शकतं पोटभर. आणि अशी खमंग लागते ही भाजी की खूपच मस्त. आणि थोडी सरसरीत केल्यामुळे ना खूप छान खावीशी पण वाटते. पोळीसोबत भाकरीसोबत तर मस्त लागतेच, पण भातासोबत पण ओरपून खायला खूप छान लागते. तर ही भाजी या पद्धतीने अवश्य ट्राय करा. आणि या भाजीला आता आपण देणार आहे झणझणीत तडका, कारण ह्याचा स्वाद याच्यामुळे आणखी खुलतो, तर तो अवश्य द्या, स्किप करू नका. तर हे बघा, आता मी छानपैकी तेल घातले, मस्तपैकी जिरं मोहरी घातले, 4-5 लसणाच्या पाकळ्या घातल्या. म्हणून मी मुद्दाम भाजीत नाही घातल्या, कारण ही फोडणी लसणाची द्यायची होती. थोडी कढीपत्त्याची पानं घालायची, त्याच्यानंतर हिंग पण अवश्य घाला वरतून, आणि मिरच्या घालायच्या छान लाल लाल. हा तडका एकदम मस्त लागतो याच्यात. आणि मी याच्यातनं थोडंसं तिखट पण घालणार आहे, त्यांनी अजून झणझणीतपणा येतो. आणि असे तडकीवालं मेथीचं आळण जरूर ट्राय करा, तडका स्किप न करता. आणि ही भाजी डब्यासाठी उत्तम आहे, जेवणासाठी तर केव्हाही उत्तम आहे, म्हणजे दिवसाचं असो रात्रीचं असो, पण डब्यात द्यायला पण खूप उत्तम आहे. ज्यांना खूप कोरड्या भाज्या नकोशा वाटतात डब्यामध्ये द्यायला खायला पण, तर त्यांच्यासाठी हे उत्तम पर्याय आहे. नक्की या पद्धतीने ट्राय करा विदर्भस्पेशल मेथीचं आळण. आणि ट्राय केल्यानंतर मला जरूर रिप्लाय द्या, कळवा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर कराच करा. भेटूया पुढच्या भागात अशाच मस्त भाज्यांसह या आठवड्यामध्ये. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.